अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच दीप अमावस्या. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासनं या अमावस्येच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कुणी दीपदान केलं असेल, कुणी दिव्यांची पूजा केली असेल, कुणी दिव्यांचे आवाज काढले असेल, कुणी आपल्या मुलांवरून दिवे उतरवले असतील. कारण आज असणारी जी अमावस्या आहे ती दिव्यांच्या उपायांसाठी खास आहे. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या अमावस्या तिथीचे विशेष काही जे उपाय आहेत किंवा विशेष ज्या सेवा आहेत त्या सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या दीप अमावस्येचा एक शेवटचा आणि अत्यंत प्रभावी असणारा उपाय सांगणार आहे, जो आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. बघा, या एका पद्धतीचा जर दिवा आज सायंकाळी तुम्ही तुमच्या मुलांवरून उतरवला किंवा आज जर तुम्ही या दिव्यावरून जर तुम्ही तुमच्या मुलांची नजर उतरवली तर तुमच्या मुलांना कुणाचीही नजर लागणार नाही. मुलांमध्ये असणारा तापीटपणा कमी होईल, चिडचिडपणा कमी होईल, रागीटपणा कमी होईल, मुलं व्यवस्थित खायला प्यायला लागतील. जर या दिव्याने तुम्ही मुलांचं औक्षण केला किंवा या दिव्याने जर तुम्ही मुलांचा उतारा केला तर नक्कीच तुमच्या मुलांना त्याचा असंख्य पटीने लाभ होईल आणि तुमच्या मुलांची भरभरून प्रगती होईल. आता बऱ्याच जणांना कळत नाही की ताई अमावस्या समाप्त झालेली आहे, मग उपाय कसे करायचे? तर बघा, अमावस्या म्हणजे आज असणारी जी आषाढ अमावस्या आहे ही काल सायंकाळीपासून सुरू झालेली आहे, तर आज दुपारी चार वाजता ही अमावस्या संपलेली आहे. पण मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, जसं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की जी अमावस्या आणि पौर्णिमा ही सूर्याने पाहिलेली असते तर ती अमावस्या आणि पौर्णिमा संपूर्ण दिवसभर उपाय करण्यासाठी गृहीत धरली जाते. म्हणजे काल अमावस्या जरी सुरू झालेली असली तरी आज ती सूर्याने बघितलेली आहे, कारण आज ती दुपारी चार वाजता संपलेली आहे. त्यामुळे आज रात्रीपर्यंत, रात्री बारापर्यंत तुम्ही अमावस्येच्या सगळ्या सेवा करू शकता. म्हणून हा उपाय तुम्हाला रात्रीच्याच दरम्यान करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणिक जे असते आपल्या तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ घ्या. या पिठामध्ये एक चिमूटभर हळद घाला. हळद आणि हे पीठ हे सगळं मिक्स करा आणि त्याचा एक चौमुखी दिवा बनवा. चार मुख असणारा एक चौमुखी दिवा बनवा. ठीक आहे. एक औक्षणाचं आरतीचं जे ताट असतं ते ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये हा चौमुखी दिवा ठेवायचा. दिव्या दिव्यामध्ये चार वाती घालायच्या आणि या दिव्यामध्ये तेल घालायचं. तुम्ही मोहरीचं तेल घातलं तरीही चालेल, उलट मी तर सांगेल मोहरीचं तेल घाला, ते उत्तम असतं. मोहरीचं नसेल तर तुमच्या घरामध्ये जे जे कुठलं पूजेचं असेल, तिळीचं तेल असेल ते तुम्ही घातलं तरीही चालेल.
हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चिमटीने सात चिमूटभर अख्खे धने घालायचे आहेत. ॲक्च्युली लाईट गेलेली आहे पण माझा आवाज तुम्हाला नक्की येईल. तर तुम्हाला चिमटीने सात चिमूटभर बरोबर त्या दिव्यामध्ये धने घालायचे आहेत. धन्यांचा हा जो बनवलेला चौमुखी दिवा आहे हा दिवा तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचा आहे. दिवा उचलायचा, उजव्या हातात घ्या किंवा तुम्ही औक्षणाच्या ताटात घेतलं असेल तर ते औक्षणाचं ताट घेतलं तरीही चालेल, ठीक आहे. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या मुलांवरून अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे असं सात वेळा ओवाळायचा आहे. बरोबर सात वेळा हा दिवा दिवा ओवाळायचा आहे. समजा तुम्ही औक्षणाच्या आरतीच्या ताटात घेतलं असेल तर त्या औक्षणाचं ताट जे आहे ते सात वेळा मुलांवरून असं गोलाकार पद्धतीने तुम्ही फिरवा. त्यानंतर हा जो दिवा आहे तो बाजूला ठेवून द्यायचा. यानंतर काय करायचं तर तुम्हाला थोडीशी एका वाटीमध्ये साखर घ्यायची आहे आणि ही घेतलेली साखर तुम्हाला तुमच्या मुलांच्या तोंडात घालायची आहे. मुलांना ती साखर खायला सांगायची आहे आणि त्यानंतर एक ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी त्यांना प्यायला द्यायचं आहे, ठीक आहे. हे पाणी, साखर आणि पाणी पिऊन झालं की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये किंवा दोन हातांच्या चिमटीमध्ये काळ्या रंगाची मोहरी, काळ्या रंगाची जी फोडणीसाठी आपण मोहरी वापरतो ही मोहरी घ्यायची आणि ही मोहरी तुमच्या मुलांवरून दोन हातात घेऊन मुलांवरून अशी ती सात वेळा उतरवायची. अगोदर चौमुखी दिवा ओवाळून घ्यायचा, त्याच्यानंतर मुलांना साखर खायला द्यायची, त्याच्यावरती पाणी प्यायला द्यायचं, त्यानंतर चिमूटभर काळ्या रंगाची मोहरी घ्यायची, ती मुलांवरून अशी सात वेळा उतरवायची. सात वेळा उतरवलेली ही जी काळी मोहरी आहे ती बरोबर त्या दिव्यामध्ये, जो आपण चौमुखी दिवा बनवलेला आहे त्या दिव्यामध्ये ही मोहरी घालायची आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो दिवा मुलांवरून उतरवायचा. आधी आपण ओवाळून घेतलेला आहे, लक्षात ठेवा फरक, आधी ओवाळून घेतलेला आहे अँटी क्लॉकवाईज, पण शेवटची शेवटची जी स्टेप आहे ती मुलांवरून सात वेळा हा दिवा जो आहे तो तुम्हाला उतरवायचा आहे. वरपासून खालपर्यंत दोनही हातात घ्या, उजवा हात वरती आणि डावा हात खाली, अशा पद्धतीने तुम्हाला तो उतरवायचा आहे. सात वेळा असा उतरवायचा आहे. सातव्या वेळा उतरवला का तो मुलांच्या पायाजवळ ठेवायचा आहे आणि त्या दिव्याला तुमच्या मुलांचा डावा पाय लावायला सांगायचा आहे. बरोबर आपल्या डाव्या पायाचा अंगठा एक नुसता फक्त त्याला टच करायला सांगायचा, डाव्या पायाचा अंगठा, आणि त्याच्यानंतर हा दिवा घराच्या बाहेर घेऊन जायचा आणि घराच्या बाहेर नेऊन दक्षिण दिशेला हा दिवा ठेवून द्यायचा. दक्षिण दिशेला झाड आहे, मोकळी जागा आहे, टेरेस आहे, गॅलरी आहे, जे काही असेल तिथे फक्त दक्षिण दिशेला हा जो दिवा आहे तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला घरात यायचं आहे. घरात येण्यापूर्वी पायावरती स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर घरामध्ये येऊन तुमचं जे काही असेल ते करू शकता. बघा, जर या पद्धतीने तुम्ही हा चौमुखी दिवा जर आज रात्री आपल्या मुलांवरून उतरवलात तर तुमच्या मुलांमध्ये कुठलीही नजरबाधा राहणार नाही, कुठलीही बाधा त्यांना पकडणारही नाही, कुणाची नजरही त्यांना लागणार नाही, वाईट शक्ती त्यांच्यावरती कधी काम करणार नाही.
किंवा जे काही त्यांना कुठली नकारात्मकता त्रास देत असेल तर ते नष्ट होईल. मुलांचा तापीटपणा कमी होईल, चिडचिडपणा कमी होईल. बघा, हा जो चौमुखी दिवा आहे, खरं तर चौमुखी दिवा हा शास्त्रातच अत्यंत प्रभावी आणि सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो. जेव्हा तुम्ही त्यांच्यावरून हा दिवा ओवाळाल, यामध्ये जेव्हा धने घालून हा दिवा त्यांच्यावरून तुम्ही ओवाळाल तेव्हा तुमच्या मुलांचे धनाचे मार्ग, यशाचे मार्ग किंवा प्रगतीचे जे मार्ग आहेत ना ते चहू बाजूने चारही दिशांनी खुले होतील. जेव्हा तुम्ही मुलांना थोडीशी साखर आणि पाणी प्यायला द्याल, बघा आता आमच्याकडे तरी ती पद्धत आहे, जेव्हाही चांगलं काम असतं, शुभ काम असतं किंवा कुठली शुभ सुरुवात करायची असते तर साखर पाणी दिलं जातं. सगळी बाधा, नजर सगळं त्या दिव्यात शोषल्यानंतर जेव्हा तुम्ही तो दिवा बाजूला ठेवला आणि त्यांना साखर पाणी खायला द्याल ना, त्या क्षणात तुमच्या मुलांना यशाची प्राप्ती व्हायला सुरुवात होईल. किंवा त्याचा अर्थ असा आहे की तिथून तुमच्या मुलांना प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळत जाईल, त्यांची भरभरून प्रगती होत जाईल. ठीक आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही हा दिवा आपल्या दोनही हातात घेऊन मुलांवरून उतरवाल, वरपासून खालपर्यंत जेव्हा तुम्ही सॉरी त्यानंतर जेव्हा तुम्ही चिमूटभर मोहरी घ्याल, मोहरी ही नकारात्मकता घालवण्यासाठी, नजर घालवण्यासाठी प्रभावी मानली जाते आणि अमावस्या तिथीला मोहरी ही अत्यंत प्रभावी असते. जेव्हा ही मोहरी तुम्ही मुलांवरून उतरवून त्या दिव्यात घालाल आणि तो दिवा पुन्हा एकदा मुलांवरून उतरवून जेव्हा खाली ठेवून मुलांना तुम्ही त्यांचा डावा पाय त्या दिव्याला जेव्हा लावायला सांगाल तर त्या क्षणात तुमच्या मुलांमध्ये असणारी सगळी नकारात्मकता, बाधा सगळं काही त्या दिव्यामार्फत बाहेर लोटलेलं आहे. म्हणजे जेव्हा त्या दिव्याला स्पर्श करतील पायाने तेव्हा लक्षात घ्या, त्या क्षणापासून त्यांच्या आयुष्यातील अडचणी, अडथळे दूर झालेले आहेत. जेव्हा हा दिवा घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तुम्ही ठेवाल तर त्या क्षणापासून तुमच्या मुलांची प्रगती होईल. रागीट, हट्टीपणा, चिडचिडपणा सगळं कुठेतरी कमी होईल आणि मुलांच्या प्रत्येक गोष्टीत त्यांना यशाची प्राप्ती होईल. अमावस्येचा खास उपाय आहे, आजचा हा शेवटचा उपाय आहे. आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.